solapur आतील आगीमध्ये आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झालाय. पाच जणांना अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढलेलं आहे. गेल्या तेरा पासून ही तेरा तासांपासून ही आग धुमसतेच आहे. तर सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला मध्यरात्री तीन वाजता आग लागलेली होती. यामध्ये आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झालाय. आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिकेत, खरं तर आकडा वाढत जातोय. काही वेळापूर्वीचा आकडा हा तीनचा होता, आता आठ जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय.
विक्रांत, आपण जर बघितलं गेलं तर गेल्या तेरा तासापासून solapur आतील जे सेंट्रल इंडस्ट्रीज हा कारखाना आहे आगीने जे आहे ते धुमसत होता. आता जे आहे ते एकूण आठ जणांचा मृत्यू जो आहे तो झाल्याचं चित्र समोर येते. खरं तर solapurमध्ये अडकलेल्या एकूण आठ जणांचा मृत्यू जो आहे तो अग्निशामक दलाच्या वतीनं जे मृतदेह आहेत कारखान्यामध्ये जळलेले त्यांना बाहेर काढण्यात जे आहे ते अग्निशामक दलाला यश आलेलं आहे.
हम्म
खरं तर सध्या सध्या जे आहे पूर्णपणे आग नियंत्रणात आहे आणि एकूण मृतांचा आकडा जो आहे तो आठ वरती गेलेला आहे.
हम्म
सध्या solapur आतील जे कारखाना आहे सेंट्रल त्या ठिकाणी अग्निशामक दलाच्या वतीनं जो कुल कुलिंगचं काम आहे ते करण्यात येते आणि एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर या अगोदर तिघांचा मृत्यू या आगीमध्ये झाला होता आणि आता पाच जणांना एकाच घरातील पाच जणांना जे आहे ते कारखाना मालक असतील, त्यांचे सगळे नातेवाईक असतील, एकूण अशा पाच जणांना जे आहे ते बाहेर काढलेलं आहे अग्निशामक दलाने.
हो बर
आणि एकूण तेरा तासाहून अधिक वेळ जे आहे ते या संपूर्ण अग्निशामक दल असेल, पोलीस खाता असेल, इतर सर्व जे आहेत त्या सर्वांनी सर्वांचं यश आलेलं आहे आणि आतापर्यंत हे करण्यात आलेलं आहे.
हो
विक्रांत.
नाही, अगदी खरं आहे अनिकेत, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अतिशय भीषण आग आहे, आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. तुमचं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.